नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 237 कोटी रुपयांच्या मदत निधीला मंजुरी दिली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यात जून ते ऑगस्ट 2024च्या दरम्यान अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे कापूस, सोयाबीन या प्रमुख पिकांसोबतच इतर खरीप पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली होती. त्यानुसार राज्य सरकारनं पंचनामे केले आणि अखेर राज्य सरकारनं 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय सोमवारी म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. 12 जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, सांगली, सातारा, पुणे, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या विभागाला किती निधी देण्यात आलाय, त्यासाठी किती शेतकरी पात्र ठरले आहेत. नागपूर विभागासाठी जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीसाठी सर्वाधिक 187 कोटी 29 लाख 96 हजार रुपये, तर पुणे विभागासाठी एकूण 16 कोटी 56 लाख 82 हजार रुपये, तसंच अमरावती विभागासाठी 33 कोटी 20 लाख 35 हजार रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांसाठी सुधारित दरानं जास्तीत जास्त 3 हेक्टर मर्यादेत नुकसान मदत देणार असल्याचा उल्लेखही शासन निर्णयात करण्यात आला आहे. म्हणजेच काय तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 रुपये प्रति हेक्टरी, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत आणि बहुवार्षिक पिकांसाठी मदत म्हणून प्रति हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत निधी देण्यात येणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याकडे जिरायत पीक असेल आणि त्या शेतकऱ्याचं 3 हेक्टरचं नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरचे मिळून 40,800 रुपये मदत देण्यात येणार आहे. तसंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून मदत निधी जमा करण्याचे निर्देशही शासन निर्णयात स्पष्टपणे देण्यात आले आहेत. त्यामुळे जून ते ऑगस्ट दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ आणि सततचा पाऊस यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून निविष्ट अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना मदत करण्यात येते. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे पूर्ण केल्यानंतर विभागीय आयुक्तांकडून अधिकच्या निधीचे प्रस्ताव राज्य सरकारला पाठवले होते. या प्रस्तावानुसार राज्य सरकारनं मदत निधीला मंजुरी दिली आहे. मराठवाड्यात सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात काही जिल्ह्यात अतिवृष्टीनं सोयाबीन, कापूस पिकांचं नुकसान केलं. इतरही पिकांना मोठा फटका बसला. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतला. त्यामुळं शेतकऱ्यांनी तातडीनं मदतीची मागणी केली होती. नुकसानग्रस्त भागाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केली होती.
त्यावेळी कृषी मंत्र्यांसोबतच उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना तातडीनं मदत देण्याबाबत आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभा असल्याचं सांगत तातडीनं मदत देण्याबाबत सरकारनं घोषणा केली होती. पण त्या संदर्भात अजूनही निर्णय काही घेतला गेलेला नाहीये. परिणामी अतिवृष्टीबाधित शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. सरकार तोंडी घोषणा करतं, परंतु मदत निधी जो आहे तो वेळेवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देण्यात येत नाही, अशी तक्रारही शेतकरी करतायत. तर हे होतं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं अपडेट. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला माहिती महत्त्वाची वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो आणि नसेल वाटली तर नाही म्हणून कमेंट करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.